चिमणी गेली चांदोबा आना, चिमणी गेली चांदोबा आना, निज निज रे तान्या रे बाळा.
आता माझी काय ओळख सांगायची, तुम्ही समदे ओळखता की मला. माझ्यासारख्या म्हाताऱ्या लई असतात बघा गावागावात. आणि वय बी काय सांगावं, लहान पोरीची पार म्हातारी झाली बघा. लय पाहिलं, लय सोसलं. 11 दिवसाची वली बाळंतीण होती तवा रस्त्यावर खडी फोडाय कामावर गेली. पोरं बाळ नातवंड ह्या संसाराच्या झुल्यावर ओलं सुक झुलवता झुलवता गावाच्या मातीतच आयुष्य गेलं.
शिकायची खूप इच्छा होती. समदे म्हणतात मुली गणितात कच्च्या असतात, पण मी लई पक्की होती. पटापटा हिशेब मांडायची, पण घरच्या परिस्थितीचा हिशेब काय मांडता आला नाही बघा. शाळा सुटली आणि घरच्यांनी लग्न लावून दिलं. मग काय, सारवणाचं पोतीरं, अंगणातली कपड्यांची दोरी, चुलीखालचा निखारा, स्वयंपाकघरातल्या उजेडाचा कवडसा, धुराचे आकार आणि घराची वेस, याच सगळ्या माझ्या सोबती झाल्या. आता संसार आपलाच की. सुरुवातीला करायची मी विचार स्वतःबद्दल, स्वतःच्या स्वप्नांबद्दल, पण हळूहळू सगळंच निसटत गेलं. आता तर अजिबात वेळच गावत नाही. समद्यांच्या आधी उठते सकाळी 5 वाजता आणि सगळ्यांच्या मागून निजते रात्री 10 वाजता.
खरं सांगू, मला खूप भीती वाटायची आई आणि आजीचं आयुष्य बघून.
मी इंटरनेटवर पाहते, जगभरातल्या बायका कसं मोकळं जगतात, काम करतात, पैसे कमवतात, स्वावलंबी होतात. मला कधी त्यांच्यासारखं जगता येईल? सारखं मनात हाच विचार घोळत राहायचा. आणि मग अचानक एक दिवस एक संधी चालून आली. गावात महिला जमल्या, चर्चा रंगू लागल्या. माझ्याही मनात आशेचा एक छोटासा किरण लुकलुकू लागला.
संधी तर लय बेस होती, पण ज्या आयुष्यात कधी बी काही बी सहज साधं सोपं भेटलंच नाही, त्या आयुष्यात हे तरी कसं सहज साधणार होतं? लय अडचणी होत्या.
काय बाई, शेती किती आहे घरची? असं कुणी बी विचारलं तर उत्तर देताना आम्हा बायकांना मोठा अभिमान वाटतो. पण खरंच घरची शेती म्हणजे घरच्या महिलेची शेती असती का? आता हेच बघा की यंदा जेव्हा गावात फार्मर कप आला तेव्हा आम्ही घरच्यांना म्हणलं की आम्ही बायका स्पर्धेत उतरणार, गट शेती करणार, आम्हाला फक्त 1 एकर शेती द्या. तेव्हा काही महिलांना तर जमीन भेटली, पण काही जणींच्या घरच्यांनी साफ नकार दिला. महिला बी शेती करू शकतील असा विश्वासच त्यांना नव्हता. शेतीत एक नाही 10 संकट असतात, पण महिला शेतकऱ्यांसाठी 10 नाही तर असतात 11. कारण आमची लढाई तर जमीन मिळवण्यापासून सुरू होती. पण यंदा आम्ही बायकांनी हार मानली नाही. रुसलो, फुगलो, रडलो, भांडलो, पण काहीही करून आमच्या हक्काची जमीन आम्ही मागितलीच.
काही महिलांनी तर खूपच हिंमत दाखवली. स्वतःची जमीन नव्हती तर भाड्याने घेतली, पण गट मात्र तयार केला म्हणजे केलाच. साऱ्यांच्या चेहऱ्यावर आगळाच उत्साह होता. त्यांच्याकडे पाहून वाटत होतं आता काहीतरी बदलणार.
आज पतूर गावातल्या बायांनी कधी एकट्यानं गावाची येसबी वलांडली नव्हती. लहानपणी बाप सोबत असायचा, मग भाऊ, मग नवरा आणि मग पोरगा. पर जवा निविष्ठा खरेदीची येळ आली ना, तेव्हा साऱ्या बायका एका सुरात बोलल्या, आपणच जाऊ की समद्या मिळून. त्या दिवशी तो जुना वळखीचा रस्ता पार नवा वाटायला लागला. काय मजा आली बाई. तो दुकानदार तर आम्हाला पाहून खुर्ची सोडून उभाच राहिला डायरेक्ट. त्याला वाटलं बाया मोर्चा बिरचा घेऊन आल्या का काय दुकानावर. मीच त्याला म्हणलं, मोर्चा बिरचा काय नाही बाबा, आम्ही माल खरेदी करायला आलोय समद्या.
मग लागला की तू पोपटासारखा बोलायला. वय ताई, हो ताई, होय की ताई, वय वय ताई, देतो की डिस्काउंट, काय अडचण नाही. पहिले बसा की, चहा बिस्किट पोहे पोहे चालतील का सांगा, काय मागू? आम्ही म्हणलं मागव की सगळंच, त्याला काय होतंय.
चहा बी घेतला, बिस्किटं पण खाल्ली आणि पोहे पण. आणि मग निघाला खरेदीचा विषय. आधी तो बोलला 5% डिस्काउंट, आम्ही बोललो 10. मग तो बोलला चला ठीक आहे 10. आम्हाला वाटलं हा तर लवकरच तयार होतोय. मग आम्ही बोललो 15. असं ओढता ओढता शेवटी 20% डील केली ना डन.
आणि मग शेवटी बायकांची गाठ हाय बर का. आता तिथं बाजूलाच साड्यांचं दुकान होतं. आता बायका कुठं ऐकतात व्हय? समद्यांनी मिळून एका रंगाच्या एका पोताच्या एक सारख्या साड्या घेऊन टाकल्या लागलीच, आमच्या गटाची साडी म्हणून.
आता सुरुवात एवढ्या दणक्यात झाली म्हणल्यावर आम्ही बी काही मागं हटलो नाही बघा. सगळ्या SOP शिकले. कुठली बी SOP विचारा, झोपेतून उठून बी सांगते की नाही बघा धडाधडा. औंदा समद्यांनी नांगरट उन्हातच केली आणि पेरणी BBFनच केली. आणि फवारणीच्या वेळी उभ्या जन्मात ज्यांनी कधी पंप हातात घेतला नव्हता त्या बायांच्या अंगात एवढी ताकद आली की मोठाले पंप उचलून तासाभरात अख्खं शेत फवारून टाकलं.
आणि सर्वात कमालीची गोष्ट म्हणजे कधी वाटलंच नव्हतं की आपल्याही हातात ट्रॅक्टरचं स्टेअरिंग येईल. पण आमच्या गटातल्या महिलांनी तर ट्रॅक्टरसुद्धा शिकला. आता जेव्हा ट्रॅक्टरवरून आमच्या गटाची स्वारी निघते ना, तेव्हा सारं गाव आमच्याकडे तोंडात बोटं घालून पाहते आणि आम्हाला खूप मज्जा येते.
आणि बायका ट्रॅक्टरवर थांबल्या नाहीत बर का. तुम्हाला सांगते, मी या वयात स्मार्टफोन शिकले. ते व्हॉट्सॲप का बिटसॅप, टेलिग्राम फेलिग्राम समद चालवते मी. शेतातल्या SOPचा फोटो काढते आणि कधी कधी भारीतलं लुगडं नेसून सेल्फी बी काढते मी.
आमच्या गटाचं फार्मर कपच्या ॲपचं काम मीच सांभाळलं. ॲपवर एक एक माहिती भरली आणि गटाचे मार्क वाढायला लागले की बायका रानातच आनंदाने उड्या मारायला लागायच्या.
ॲपवर भरण्यासाठी इर्जी करतानाचा फोटो काढायला गेलो तर सगळ्या बायका म्हणायच्या, थांब थांब जरा पदर नीट करते, थांब थांब जरा केस बांधून घेते, थांब थांब जरा पावडर लावते. मी म्हणायचे, अहो माय बस करा की आता, हा फोटो काय मोठाल्या होर्डिंगवर लागणार आहे की पेपरात छापून येणार आहे? असं म्हटल्याबरोबर सगळ्या जणी लाजून खी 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 हसायच्या. तेव्हा त्यांच्याकडं पाहून खूपच भारी वाटायचं. वाटायचं कुठं होत्या या बायका आजपर्यंत? याच गावात? मग दिसल्या का नाही डोळ्यानं? कुठं लपून बसलं होतं हे असं मोकळं हसणं?
दिस पुढं पुढं गेले आणि शेतात पीक मस्तपैकी डोलू लागलं. आमचं फक्त शेतच फुललं नाही तर जगणं बी पार खुलून गेलं. गटातल्या कुणावर बी संकट येऊ दे, सारा गट मदतीला धावून यायचा. गटातल्या आमच्या एका मैत्रिणीनं पैशापायी दागिने गहाण ठेवले होते. आम्ही साऱ्या जणींनी मिळून ते सोडून आणले. माहेर नसलेल्या बायांचं धोंडे जेवण बी आम्हीच केलं आणि गटातल्या बाळंतिणीचं डोहाळ जेवण सुद्धा. जीवाला जीव लावणाऱ्या मैत्रिणी भेटल्या. आमची मैत्री बासुंदीवानी घट्ट आणि गोड गोड होत गेली.
असं एकमेकांच्या संगट कधी हंगाम सरत आला कळलं बी नाही बघा. आणि जेव्हा काढणीची येळ आली ना तेव्हा तर माय त्या पिकाकडं पाहून माझा उरच दाटून आला. आपलं लेकरू लई हुशार निघून मोठं साहेब झाल्यागत वाटायला लागलं. पाखरागत जीव झाला.
माझ्या शेतात मक्याचं उत्पादन किती निघालं माहितीये? एका एकरात 60 क्विंटल. 7 नाही, 60. तालुक्याचे कृषी अधिकारी सुद्धा अवाक झाले होते एवढा मोठा ढीग पाहून. आता जीवन पार बदलून गेलंय. पूर्वी कोणीतरी माझ्या हातावर पैसे ठेवायचं घरच्या खर्चासाठी. आता मी सुद्धा कोणाच्या हातावर पैसे ठेवू शकते, स्वतः कमवलेले हक्काचे पैसे.
ही काय फक्त आम्हा तिघींचीच कहाणी नाही बर का, आमच्यासारख्या हजारो बायकांची कहाणी आहे. आता माझी मी ओळख सांगते. मी नंदाबाई बापूराव पवार, राहणार जयराम स्वामी वडगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा. मी उंच भरारी शेतकरी गटाची सदस्य.
नमस्कार, मी स्वाती विठ्ठल कदम, राहणारा कुलगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. वसुंधरा महिला शेतकरी गटाची निमंत्रक आहे.
मी स्वप्नाली प्रमोदराव डोंगरे, जिल्हा अकोला, तालुका बार्शी टाकळी, गाव गोरवा. बळीराजा महिला शेतकरी गटाची मी ॲप मित्र आहे आणि आत्ता मला कशाचीच भीती वाटत नाही.
रान मोकाट वार सुसाट, मन पाखरू आस डोळ्यात, लागे चाहूल उचलू पाऊल, तू पण मी पण साऱ्या आपण, रुजून येऊ ग होऊन बिजवाई, नव्या जन्माची नवीन नवलाई. तू ये ग ये, ये ग ये बाई, तू ये ग ये, ये ग ये बाई,
तू ये ग ये ये बाई,
तू ये ग ये ये बाई, गाऊ आकाशाची अ आई. ये ग ये ये बाई, गाऊ आकाशाची अ आई.
सोड सोड घराची वेस, नेस नभाची साडी नेस. सोड सोड घराची वेस, नेस नभाची साडी नेस. घे तुझा तुला अवकाश, घे मुक्त मोकळा श्वास.
सांग तूच तुझी कहाणी, तूच ओवी तू बहिणाई, या विशाल गगनावरती तू निळ्या नभाची शाई, तू निळ्या नभाची शाई. तू ये ग ये ये बाई, गाऊ आकाशाची अ आई. ये ग ये ये बाई, गाऊ आकाशाची अ आई.
ये ये अंगणात जराशी बांधवारा तू पदराशी, ये ये अंगणात जराशी बांधवारा तू पदराशी, घे स्वप्न नवे उराशी, बिर बिर गगनात जराशी.
तू मला नवी ग तुला, बांधू हातांचा गाजुला, होई उडण्याची मग घाई, झोका उंच नभात जाई. तू ये ग ये ये बाई, गाऊ आकाशाची अ आई. ये ग ये ये बाई, गाऊ आकाशाची अ आई.
ओ कर कुर घोडी कर खोडी, चूक भूल जराशी थोडी, नाच ढोल जाऊ दे तोल, अग हो की जराशी वेडी.
अग हो की जराशी वेडी, हो की जराशी वेडी.
तू मटक जराशी भटक भटक धर पटक बंद हे झटक झटक नको जपू जाऊ देऊ तू, तूच ग तुझी खरी कमाई.
तू ये ग ये ये बाई, गाऊ आकाशाची अ आई. ये ग ये ये बाई, गाऊ आकाशाची अ आई.
ये ग ये ये बाई, गाऊ आकाशाची अ आई.